लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निफाडचा पारा घसरला असून अत्यंत निचांकी तापमानाची नोंद झाली आहे. निफाडमध्ये थंडीची लाट कायम असून तापमान 8.6 अंश सेल्सिअसवर आलं आहे. त्यामुळे परिसरात कडाक्याची थंडी जाणवत असून हवामान विभागानुसार पुढील काही दिवस थंडी आणखी वाढण्याची शक्यता आहे. निफाडमधील नागरिकांना हुडहुडी भरली असून निफाडचा पारा 10 अंश सेल्सिअस खाली उतरला असून तो अगदी 8वर आला आहे. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली असून निफाडची भौगोलिक रचना थंड हवा साचून राहण्यास कारणीभूत ठरते. निफाडसह नाशिक शहरातही थंडीची लाट जाणवत असून नाशिककरांनी उबदार कपडे, स्वेटर घालून सकाळी मॉर्निंग वॉकला गर्दी होताना बघायला मिळत आहे. पहाटेच्या वेळी पारा घसरत असून निचांकी तापमानाची नोंद होत आहे. पुढील आणखी काही दिवसात थंडी अजून वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. अझर कादरी, nashik news, निफाड.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.